रे केवढी वाटते ती. सर्वांचे आपण आपल्या चॅनलतर्फे खरंच आभार मानतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. आता वाजलेत संध्याकाळचे 5:30 आणि आपण येऊन पोचलो आहोत गिरगाव चौपाटीला खास विसर्जन सोहळ्यासाठी. सकाळी 7 वाजता आपण घरातून बाहेर पडलोय आणि 7च्या नंतर अनंत चतुर्दशीच्या आपण 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या तुम्ही जर पाहिल्या नसेल तर नक्की बघा. एक पूर्ण लालबाग, काळा चौकी, परेल वगैरे सगळे गणपती होते आणि एक खास लालबागचा राजा. लालबागच्या राजाची गर्दी आहे ना भाई, मी दरवर्षी ठरवतो विसर्जनाच्या एक्झिट पॉईंटला की मी पुढच्या वर्षी येणार नाही, पण ओढ तशी आहे, आतुरता तशी आहे की तिकडे आपल्याला घेऊन जाते. पण यावर्षी एक चांगलं केलं की धनश्रीला मी तिथे नेलं नव्हतं त्या ठिकाणाला, त्याच्यामुळे बरं झालं, कारण की यावर्षी खतरनाक होती. तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला नक्की कळेल. आता आपण गिरगाव चौपाटीला आलो. संध्याकाळी म्हणजे सकाळी गणपती निघतात ते संध्याकाळी गिरगाव चौपाटीला पोहोचतात, म्हणजे 5 वाजल्यापासून ती सुरुवात होते. आणि नंतर म्हणजे विसर्जन तर पूर्ण रात्रभर चालत असते, पण 5 वाजल्यापासून मोठे गणपती या ठिकाणी पोहोचत असतात आणि ते बघण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी येत असतात, कारण ते खरंच बघण्यासारखं असते. आणि हेच आपण बघायला आपण इकडे आलो आहोत. असं मी विसर्जनचं गिरगाव चौपाटीला दरवर्षी येतो, पण जेव्हापासून यूट्यूब चालू केलं तेव्हापासून व्हिडिओच्या नजरेने येतो. पहिला आनंद असं घ्यायचो. तर चला कोणते वाट न पाहता गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आता गिरगाव चौपाटीच्या सिग्नलला पोहोचलोय. गिरगाव चौपाटीवरती आपण आता प्रवेश करतोय. इथे मागच्या बाजूने सर्व गणपती येत आहेत. इथे या ठिकाणी महापालिकेतर्फे, या ठिकाणी पोलीस बांधवांतर्फे सगळ्यांचे इथे नियंत्रण कक्ष आहेत सगळे. तर अशा प्रकारे आहे गिरगाव चौपाटीचं दृश्य. सगळे गणपती या ठिकाणी आता पोहोचतायत आणि या ठिकाणी आहे मुंबईचा महाराजा, सर्वात उंच मूर्ती मुंबईचा महाराजा या ठिकाणी पोहोचलेला आहे. चलो. तर अशा प्रकारे हे ganpati visarjan होत असतात. इथे बघा मधला मार्ग पूर्ण मोकळा केलेला आहे म्हणजे पब्लिकनी, आणि गणपतीची ट्रॉली आहे ते मंडळाचे कार्यकर्ते आहेत, ते हळूहळू खेचत नेतात. काय काय तर गणपती ते एकदम फास्टमध्ये नेत असतात. हा आहे सुतार गल्लीचा बाप्पा. आणि इथून आता निघालेला आहे मुंबईचा महाराजा, म्हणजे खेतवाडी 11वी गल्ली, मुंबईतली सर्वात उंच मूर्ती. आणि उंच तेवढी मूर्ती आहे, त्याच्यामुळे ते एकदम काळजीपूर्वक असे हळूहळू ट्रॉली पुढे आणतात.
मोरया. बाप रे, केवढी वाटते ती. ओ my God. नमस्कार. इथे Thank you, thank you.
बघतो तुमचे video. सगळे सगळे.
अरे thank you. कसं वाटलं गिरगावला? ठीक आहे, ठीक आहे, चला बाय. कुठून आले तुम्ही?
आम्ही मालाडवरून आलो.
खास विसर्जनासाठी. मस्त, हे असं असलं पाहिजे आवड. चला गणपती बाप्पा. बाबू गणपती बाप्पा. चल बाय. चला. इथे तीन गणपती आलेले आहेत. लेफ्ट साईडला पहिला आहे तो लोअर परळचा लाडका, त्याच्या बाजूला येतो ग्रँट रोडचा महागणपती आणि त्याच्या बाजूला येतो तुळशीवाडी. मस्त गणपती होते आणि आपण हे तिन्ही गणपती कव्हर पण केलेले आहेत. आणि आता गिरगावच्या चौपाटीवरती यावर्षी म्हणजे गणेशोत्सव 2024चे माझे दोन सर्वात आवडते गणपती हे विसर्जनासाठी या ठिकाणी आले आहेत. ते म्हणजे चंदनवाडीचा गोड गणपती आणि कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी, दोन्ही मूर्त्या एक नंबर होत्या. चंदनवाडीची केली होती मूर्तिकार सिद्धेश दिगोळे आणि कामाठीपुऱ्याचा चिंतामणीचे मूर्तिकार होते मूर्तिकार अरुण दत्ते. दोन्ही मूर्त्या या ठिकाणी आल्यात आणि गिरगाव चौपाटीवरती त्या मूर्त्यांना एक नंबर वाटते. तर हा बघा, इथे आहे तो बाप्पा बर्फानी कामाठीपुऱ्याचा. गणपतीला 5 चेहरे आहेत आणि शंकराच्या रूपामध्ये आहे हा गणपती. आपण खास बघण्यासाठी कामाठीपुऱ्याला गेलो होतो आणि गणपती खूप सुंदर वाटतंय. 10 हात आहेत गणपतीला आणि खाली नागोबा आहे आणि त्या एका दगडावरती उभा आहे. मस्त गणपती बाप्पा मोरया. आणि त्या साईडला तिकडे आलेला आहे आपला चंदनवाडीचा गोड गणपती इकडे आहे. आणि हा आहे तो खेतवाडी 7वी गल्ली, 75 वर्ष होतं यावर्षी. आता हे सगळे गणपती एकत्र आतमध्ये येणार आहेत.
सिरियसली यावर्षी मी नाही ठेवलं कॅमेरा किंवा ड्रोन्स.
आता इथून गोड गणपती निघालेला आहे, म्हणजे चंदनवाडीचा. या वर्षीची सगळ्यात बेस्ट मूर्ती म्हणून या गणपतीला अवॉर्ड भेटलेला आहे.
भाई एक नंबर ना, एक नंबर एक्सप्रेस. गेल्या वर्षी आपण चंदनवाडीच्या विसर्जनच्या वेळेला इथेच होतो, म्हणजे हा भारी वाटतो यार. खेतवाडीचा विघ्नहर्ता म्हणजे खेतवाडी दुसरी तिसरी गल्लीचा गणपती नागांवरती आहे, भारी. चला आपण पण चाललो आता गणपती सोबत इथे विसर्जनासाठी आतमध्ये. खूप सुंदर वाटते बॅकनी मूर्ती, भारी. हंसावरती होती 75 वर्ष. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. खूप आतमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी आता पाण्याला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकतो आपण आतमध्ये भरपूर सारे गणपती आहेत. तर बघा तिकडे दक्षिण मुंबईचा राजा निघालेला आहे तराफ्यावरून.
बघा, आपण गिरगाव चौपाटीमध्ये आपण आतमध्ये आलोय. गणपती अजून जवळून बघायला. थोडी आता सुकती आहे, पण आता भरतीची वेळ सुरुवात होणार आहे. इथे आपण बघू शकतो गिरगाव चौपाटीला गर्दी किती आहे ती.
उत्सवाचे दिवस किती पटकन संपतात ना. बाप्पा चालले पण.
हा, पण त्याची आतुरता त्याची वर्षभर असते.
बघ ना, पटकन संपले, बाप्पा चालले पण.
हा, पण ते पुढच्या वर्षी यासाठी चाललेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. हा, चंद्र सोड, सकाळचा सूर्य येणार तरी पण इथे विसर्जन चालूच असणार आहे.
तर फायनली आपण इथून पाण्यामधून बाहेर आलेलो. आता मी रेतीवरती आलो. बरेच सारे गणपती आपल्याला दिसले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली गणेशोत्सवाची ही तिसरी व्हिडिओ होती आणि एक नक्कीच सांगावं असं वाटेल, इतका मोठा फेस्टिवल आहे, त्याच्या मागे पोलीस कर्मचारी म्हणा, BMC म्हणा,
सफाई कर्मचारी.
सफाई कर्मचारी किंवा ट्रान्सपोर्ट वगैरे जे सगळे चालू ठेवतात, म्हणजे त्यांचे सगळ्यांचे आभार आपण मानलेच पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय हे सर्व अपूर्णच आहे. कारण की एवढी मोठी फेस्टिवल म्हटल्यावर एवढी मोठी गर्दी, जल्लोष असताना काहीतरी कंट्रोल करणं, सर्व साफसफाई वगैरे, कारण गिरगाव चौपाटीला आल्यावरती खूप साफसफाई होती. म्हणजे नेहमी जसं आपण फिरायला होतो तशीच आज होती. सर्व कंट्रोल वगैरे, सर्व आतमध्ये एका साईडने गणपती येणार, एका साईडने माणसं येणार, चोख व्यवस्था होती या ठिकाणी. आणि सर्वांचे आपण आपल्या चॅनलतर्फे खरंच आभार मानतो, कारण तुमच्या सर्वांशिवाय हे सर्व खरंच अशक्य होतं. गणपती बाप्पा.
मोरया.
तात्काळ चौपाटीच्या बाहेर जायचं आहे. कोणी विनाकारण चौपाटी परिसरामध्ये बसून राहणार नाहीत, थांबून राहणार नाहीत, पार्किंग लॉटमध्ये जेवण करणार नाहीत. ज्या गणेश मूर्तींचे विसर्जन झालेले आहे अशा भाविकांनी पार्किंग लॉट मधून गाड्या काढून घ्यायच्या आहेत.
तर चला मित्रांनो, आता आपण गिरगाव चौपाटीची गणपतीचे विसर्जन इथेच थांबवतोय. आता आपण घरी निघतोय. आजचा पूर्ण दिवस हा छान होता, दगदगीचा तेवढाच होता पण उत्साह पण तेवढाच होता, कारण की आपला आवडता सण आहे आणि आपल्या आवडते गणपती बाप्पांनी आपल्याला सर्वांना निरोप दिलेला आहे. म्हणजे पुढच्या वर्षी येण्यासाठी गणपतीच्या 2025ची आतुरता ही आतापासून नक्कीच असेल. आजच्या पूर्ण दिवसामध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ठिकठिकाणी गर्दी तर भरपूर होती, पण तेवढीच व्यवस्था पण होती. म्हणजे ठिकठिकाणी पाणी म्हणा, म्हणजे बिल्डिंग किंवा संस्था वगैरे असतात ते पाणी म्हणा, नाश्ता म्हणा, स्वयंसेवक म्हणा, खूप सारं छान आयोजन होतं. एवढ्या मोठ्या गर्दीला कंट्रोल करणं काही खाऊचं काम नाही. आणि मुंबईचा गणेशोत्सव म्हटलं तर गर्दी काही त्याची नवलच नाही. आपण गिरगाव चौपाटीला आहोत, खूप मोठे मोठे गणपती बघायला मिळाले. आपल्या नशिबामध्ये आपल्या आवडते गणपती नेमकेच त्या टायमाला आले, म्हणजे हा घेऊ की तो घेऊ असं माझं होत होतं तिकडे, पण खूप छान होतं. तुम्ही जर कधी गिरगाव चौपाटीला आणि मुंबईच्या गणेशोत्सवाच्या विसर्जनाला तुम्ही जर कधी आला नसाल तर तुम्ही नक्की या. पण आला तर एवढंच करा की काळजी घ्या, म्हणजे लहान मुलं वगैरे असतील त्यांना त्यांचं तुम्ही काळजी घ्या, अशी स्वतःची पण काळजी घ्या.
काळजी घ्या, स्वतःची पण घ्या.
एवढा मोठा उत्सव म्हटल्यावर चोर लोक असतात, त्यांना पण जरा जास्तच त्या दिवशी होप्स येतात, त्याच्यामुळे स्वतःसोबत म्हणजे तुम्ही मौल्यवान वस्तू वगैरे आणू नका जास्त काही आणि एन्जॉय करा. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करू, सर्वांच्या मेहनतीला यश देऊ आणि सर्वांची भरभराट करू. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. तुम्ही जर बाकीचे आजच्या दिवसाचे व्लॉग बघितले नसेल तर नक्की बघा. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत पुढच्या वर्षी चला Bye bye.
लवकर या.